नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. बऱ्याच वेळेला आपल्याला त्याच त्याच भजी खाऊन कंटाळा येतो, पण आज मी तुम्हाला थोडीशी वेगळी रेसिपी दाखवणार आहे. आपण कोथिंबीरच्या वड्या थालीपीठ किंवा सजावटीसाठी वापरतो, पण आज आपण कोथिंबीरची भजी करणार आहोत. संध्याकाळच्या चहासोबत अगदी गरमागरम हे भजी, ते सुद्धा कांदा न वापरता अगदी छान लागतात. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कोथिंबीरचे भजी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला तीन मोठे चमचे इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आणि त्यानंतर इथे मी ओवा घातलेला आहे. ओवा आपल्याला एक चमचा घालायचा आहे, थोडा हातावरती क्रश करून घालायचा आहे. ओव्याचा फ्लेवर भजीला खूप छान प्रकारे येतो. त्याचबरोबर आपल्याला इथे तिखट मसाला घातलेला मी एक चमचा, चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. सर्व साहित्य आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या भजींसाठी आपल्याला कांद्याचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा ही भजी खूप छान लागतात आणि याच्यामध्ये आपण सोडासुद्धा वापरणार नाही आहोत. आता थोडं थोडं पाणी घालून याच्यामध्ये घट्ट असं बॅटर ह्याचं तयार करून घ्यायचं आहे. या बेसनमध्ये आपल्याला गुठल्या राहू द्यायच्या नाही आहेत. जसे आपण बटाट्याचे भजी करतो ना, त्याचप्रमाणे हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही करायचं नाही आहे आणि जास्त पातळ देखील करायचं नाही आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर हवं आहे, म्हणजेच आपले भजी छान असे मस्त एकदम क्रिस्पी बनतील. आता बॅटर आपलं तयार झालेलं आहे, थोडं आपण ह्याला साईडला ठेवून देऊया. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर लागणार आहे. तर कोथिंबीर इथे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, साफ करून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला ह्या दांड्या ज्या आहेत ना, ह्या ठेवून द्यायच्या आहेत. कोथिंबीर धुवून झाल्यानंतर ती थोडीशी कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला ह्याला भजीसाठी वापर करायचा आहे. भजी करताना आपल्याला ह्याच्या लांब लांब स्टिकर्स अशा घ्यायचे आहेत. एक किंवा दोन जरी एकत्र करून घेतला तर तुम्ही तरीही चालेल, किंवा एखादी जरी कांडी मोठी जर असेल ना, थोडी जाड असेल तर तुम्ही तशी वापरलीत ना एकच तरीसुद्धा चालेल. ह्या बेसन पिठामध्ये छान असे कोथिंबीर अशी कोट करायची बघा अशा पद्धतीने. बघा तुम्ही बघू शकताय, बघा अशा पद्धतीने आपल्याला ही कोट करून घ्यायची आहे. थोडंसं जर पातळसर असेल ना तर आपले भजी छान असे कुरकुरीत होतात आणि जर घट्ट झालं असेल ना तर थोडे भजी आपले कुरकुरीत न होतात, लगेच नरम पडतात. त्यामुळे थोडंसं पातळ असं बॅटर करून घ्यायचं आहे. कोथिंबीरला छान असं बॅटर लावून घ्यायचं आहे आणि एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती हे भजी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. मस्त एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी बनतात. भजी घालतेवेळी आपल्याला मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही भजी घालून घ्यायची आहेत आणि नंतर आपल्याला थोडासा फास्ट गॅस करायचे आहेत, म्हणजे आपले भजी मस्त एकदम क्रिस्पी बनतात. तर अशा पद्धतीने मी सर्व इथे भजी करून घेणार आहे.
झटपट तयार होणारे कोथिंबीरचे भजी संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी अगदी छान रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करून बघा. रोज त्याच प्रकारचे भजी खाऊन जर कंटाळला असाल तर एकदा ह्या पद्धतीने तुम्ही कोथिंबीर भजी नक्कीच करून बघा, खूप छान लागतात. इतर सगळ्या भज्यांपेक्षा हे भजी पटकन तयार होतात, झटपटी तयार होतात आणि खायला चविष्ट देखील लागतात, अगदी कुरकुरीत लागतात. तर खाण्यासाठी आपले भजी गरमागरम तयार झालेली आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.